काय बोलावं आपलं जर झालं तर बोलू, नाही तर चला.
तर इकडे मस्तपैकी चुलीवर आमची निमावाहिनी पुजते भाकरी हो. आणि आमची आका पण आले घरा. आका काय काम करलास?
हा बोल.
जन्माची छायाच्या तारीख बालाशी देत होतो म्हणजे.
अच्छा अच्छा.
हा, त्या दिवस काय झाला तुमचा?
काही तर
तिचा आणि तुमचा?
नाही, काय ह्याला पहिलो कोंबडो गेलो ना तो
आणि इकडे मस्तपैकी आहे आमची बुर्जी बनवते.
दवाखान्यात चालू
आणि आता रात्रीचा कांजी कोलब्याचा आहे, तर तापात ठेवले.
तो आई एक पिलाच नाही आहे. हो, तांदला ना घेऊन गेलो तू दवाखान्यात बसतावर. तो बोलतो आई एक नाही पिला.
आज सकाळच्या नाश्त्याला मस्तपैकी भाकरी, कोलब्याचा कांजी आणि कवटाची बुर्जी या जेवला. आहे चल येत आहे. देवयानी निघाले चालत. आणि चला आज परत प्रवास करूया आपल्या गावात ना ते मुंबईचो. मस्तपैकी जेवलंय, म्हणजे भाकरी खाल्ली आणि निघालो. आता 9:45ची ST येईल त्याला ST. इथे काय राजू आजी आधीच आहे आता बावीशी STचीच वाट देखते वाटतं. राजू आजीची नेहमीची ST ती. आता या का मावऱ्याचा टोपला पण ठेवलाय. काय आणले राजू आजी?
पाय
बांधलं तिने.
चिमोरी असं जिवंत कोलीम.
खालती काही काटेरी बिटेरी आहे.
खलती खलती काय टोल्या, काटेरी, डालबी, ढोम्या, मिक्स मावरा आहे. <laughs>
राजू तुझं हिरो गेलो जगभर.
का तो हात लागलो का लगेच सगळं खपलं पाहिजे.
राजू आजी फेवरेट आहे. काय बोलता आजी? ते का काय बोलते? सावतीन आजी पण STला आले काय?
विस्तीला.
ही गाडी आता मावरा पाहिजे होता वाटतं यांना, तेव्हा थोपलेली.
रसपूरकरांची गाडी.
अच्छा, राजपुरकरांची आहे. तिकडं मावरा नाही भेटला आहे ना. आणि आता हसू आजी पण आले आहे, आमच्या राजू आजीची मैत्रीण, मावरा घेऊन या का. काटेरी आणि बाटली बाटली
म्हातारे कसं फोटो काढतो.
बाटली सात म्हातारे बांध.
पाल <laughs> मिक्स मावरा आहे.
म्हातारे बांध.
बरोबर 10 वाजता ST आली. मसाता. हो, कुठं निघालो तुम्ही? कुठे चाललो? आहेत ना खाडी काय जबरदस्त दिसत, पण धुकामध्ये पूर्ण झाकून गेलंय. बापरे, कुडे गावात माणसं देखा किती उतरतात. कुडे गावात रव्यातली माणसं जाम आले. ऐसा का सुख दुःखाचा कार्यक्रम असेल ना तर एकदाच आपली लालपरी भरून प्रवास करते. आणि गावची माणसं येत जात असतात आजूबाजूच्या गावात ना. बटरवालो राजू शेठ हतपर्यंत पोहोचलो कुडे गावात. <laughs> तर आता गाडी पोहोचणार आहे तल्याच्या बस स्थानकावर आणि या तला शहर, तला बाजारपेठ, बस स्थानकाच्या जवळचा बाजारपेठ. तर एक रोवळा म्हणजे आमच्या साईडला जाणारी बस तयारच आहे जावायला. ही अदना 11:15ला सुटतं आणि आता लगेच फिरून परत आमच्याच इकडे झालं मसाल्या. त्याला इंदापूर लागले म्हणून जावं लागेल आता. इंदापूरवरून जाऊन आले की चालले इंदापूरला. इंदापूर तळा गाडीत बसलो आणि अजून एक आली इथे का मानगाव इंदापूर तळा. 10:45 वाजतात आता. आता मानगाव इंदापूर तला आली ना, ती मालुकवाडीला लागली लगेच. त्याला मालुकवाडी बरोबर 11 वाजता निघाले. तर ही पण ST 11 वाजता बरोबर निघाल. तळ्याचं बाजार ते का आज पण कसलंच भरले शुक्रवारचं.
बोरिवली, पनवेल, नागोठणे, वाली मार्गे तला एसटी आहे त्या एसट्याच्या आणि आमच्या एसट्याला पाठी घेवा जायला. बाय बाय संजू दादा बाय करते.
आता सध्या थंडीत ना सहलीला जाणाऱ्यो एसटी जाम दिसतात.
बरोबर 11 वाजता पोचलो इंदापूर बस स्थानकावर. इथे काही एसटी आता लागली ती. तर इंदापूर परत आता तल्यातच चाललंय. तर महाड पनवेल लागले आणि इकडं मुंबई गोवा हायवे. आज आहे ना आपल्याकडे थोडासा टाइम आहे, सो शुक्रवारचं बाजार फिरूया इंदापूरचा. अगोदर मस्तपैकी आता पेरू आहात. कसा आहे पेरू?
कटिंग केलेला 20 रुपये.
द्या एक. 20 रुपयाला पाकिट आहे कटिंग केलेला. खाऊया आणि बाजार फिरावला जाऊया. मस्तपैकी मीठ मसाला मारून. तर येते का यो आहे मुंबई गोवा हायवे. या साईडला आहे मुंबई, या साईडला आहे गोवा. आणि या पाट्यातनं आम्ही आता एसट्याने आलो. तिकडं बस स्थानक आहे पण इंदापूरचा. आणि आता मोठा बोर्ड लागलेला देखू शकता. या साईडला मानगाव आहे 9 किलोमीटर अंतरला. इकडं तळा आहे, मांदाड आहे, आगरदांडा आहे आणि पनवेल या बाजूला आहे. आणि याच रोडला भरतं शुक्रवारचो आठवडी बाजार. तर चला आपण जाणार आहोत बाजार फिराव. ही आता नेहमीची रेग्युलर दुकानच दिसतात. आता sari shop, Bharat cloth centre, तर फलांचा दुकान आहे आता या इकडं मेडिकल आहे. ही रेग्युलर दुकानात आणि याच्या पुढं बाजार भरतं. सो जाऊया बाजार फिरावला. एक सुट्टीवाली मावशी वैसले.
घे तुका 50 निकाल.
कशी देता? 50 नी. आणि मंदीला
मंड्याला पण.
कैंचे तुम्ही? कैंचे तुम्ही? दिगी मी वाशेचो. येते तिकडं बाजारात ना. बाजाराला सुरुवात झालेली आहे. आता नारळात ठीक आहे, ना आता बाजार सुरू होईल. मी बाजाराच्या एकदम अलीकडे आले. पहिली व्हिडिओ त्या साईडची काढली, बाजार देखून आलो काय सिच्युएशन आहे बाजारात. तर दुपारचं 11:45 वाजतात तरी पण अजून काही दुकानं रचली जातात. सो इकडं आलो मी आणि हतना आता आपण व्हिडिओ करायला सुरुवात करू. यो तलाव इंदापूर रोड, आता आहे साईबाबांचा मंदिर आणि मंदिरापासून यो औरस छोटंसं अंतर आहे आणि आता छोटंसं एक ब्रिज आहे, त्या इथनं सुरुवात होत आहे इंदापूरच्या शुक्रवारच्या आठवडी बाजाराला. आता बटाटा, कांदे, लसूणवाले बसल्यात आणि तिकडं
कांद्याचा काय भाव आहे?
घरगुती साहित्यात जेवणात लागणार आहे तेल, मसाला, कडधान्य, ते पण देखूया जवळशी. आता सुट्टी सोयाबीन आहे, तर वाल आहे, बऱ्याच प्रकारच्या डाली आहे. इकडे साबण, भांडीचं साबण, तेल, पावडर, छोट्या छोट्या वस्तू आहेत. नंतर इकडं पूर्ण सगळी लाईन आहे ना सुक्या मावऱ्याची आहे. इथनं पूर्ण तिकडं आतमध्ये जासपर्यंत. हे आता सुकी ढोम्या, मंदिला, लेपो, बारक्यो वाकट्यो, माकल्यो, मुशो पण आहेत. पूर्ण सुका मावरा आहे. आपण जाऊया आता पुढं. इकडं आता वडापावची पण गाडी आहे आणि इकडं टोस्ट बटरवाले आहेत. तर खोबरा मसाला. इकडं कपड्यांचा दुकान आहे. तर लेडीज लोकांना लागणारे साहित्य आहे ते का कानातला वाटतं फुल. इकडे लेडीज लोकांचा कपडा आहात. आता घरात लागणारे छोटे छोटे वस्तू आहेत. चाकू सुऱ्यांपासून घसणी, बादल्यो आणि पैसे साठवायला फंड, असे बरेच साहित्य आहेत. आणि इकडं लहान मुलाला लागणारे खेळणी पण आहेत. ऐसे पूर्ण लाईनीत बाजार भरलेला आहे. कपड्यांची दुकानं पण बरीचशी आहेत, एक दोन ऐसा नाही. हे देखा आताच भरपूर आता तर एक आहे तिकडे पण हात लाईनीत. त्यानंतर आता भाजी आहे, वाल, वाटाणा. कसली कसली भाजी आहे हो तुमच्याकडं? हेच सगळे आहेत. ही भाजी कशी आहे? फ्लावर 23 20 रुपये पाव किलो.
80 रुपये किलो काय? 80 रुपये किलो फ्लावर. मुला कसा आहे? टमाटी? टमाटी 60 रुपये. कोथिंबीरची जुडी एवढी मोठी येईल बघा 20 रुपयात. आणि वांगी कशी आहेत? वांगी 20 रुपये पाव किलो. असं भाज्याचा दर आहे. आणि वाल एकदम मस्तपैकी मिठाईवाले आहेत. ह्याला काय बोलतात हो? घाटी शेव. बघूया एक खाऊन. मस्त. हे कचोरी कशी आहे? 50 रुपये पाव किलो. नारली पाक. नारली पाक कशी?
ते पण सारखंच बाजार.
50 रुपये पाव किलो. पाव किलो कचोरी घेते कारण मला जाम आवडतात. कुठले तुम्ही काका?
कुठलेच आहे.
इंदापूरचेच. बहुतेक दुकानात ना ते ह्यांच्याच माणसांचे असतात, लोकल लोकांचे, त्यामुळं दर आठवड्याला रेग्युलर भरतात. या दुकानाची तर अजून तयारी चालू आहे, कारण आता आहे ना संध्याकाळचं फुल माहोल असतं. आता सध्या काय जास्त पब्लिक दिसत नाही आपल्याला, संध्याकाळची गर्दी असते आता. हे काय आता मस्त मस्त गरम स्वेटर पण आहेत. तरी इसो इंदापूरचो आठवड्याचो शुक्रवारचो बाजार. संध्याकाळची मजा येईल असती. असो थोडासा वेळ काढून तुमच्यासाठी फिरलो. कैसं वाटलो बाजार नक्की कमेंट करून सांगा. इथनं पनवेल 91 किलोमीटर आहे आणि मुंबई 136 किलोमीटर. तर 12 वाजता तर 2 बस लागल्यात, श्रीवर्धन हरेश्वर गोरेगाव मार्गे मुंबई आणि एक पनवेल महाड. मस्तपैकी कचोरी खात खात कंच्या तरी बसमधून प्रवास करूया. मका, काकडी आणि पेरू आले आलेत. तर मी बसले आता हरिहरेश्वर गोरेगाव मार्गे मुंबई गाड्या. या गाड्याने मी एकदा प्रवास केलेलो, सो या गाड्याची एक व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, त्याची मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते. आणि योगायोगाने परत ती गाडी भेटली. ते तिकीट काढून घेऊया आता. इंदापूर ते पनवेल 152 रुपये आहे तिकीट. चलो बाय बाय इंदापूर. छान वाटलं शुक्रवारचा बाजार फिरायला.
गाडीचा ब्रेक फेल झालाय, सो गाडी मंदात अर्ध्या रस्त्यावर थोपले. समोरच यो खामगाव आहे, खामगावच्या समोर गाडी ब्रेक फेल झाल्यामुळे थोपले. सो मेकॅनिकल बोलवले. दुपारचं 12:45 वाजतात हतच.
वाटलं पाणी वाटाल बघा, पाणी थंडा
दुपारचे बरोबर 2 वाजता गाडी पेनमध्ये पोचले.
बघा, थंडा पाणी वाटलं, पाणी मँगो जिरा पाणी वाटलं, पाणी वाटलं, पाणी वाटलं, पाणी.
एका लाईनीत ते का किती एसटी आहेत. 2:45 वाजले फायनली पनवेल. पेन पासून झोपलेलो मस्तपैकी. तर या गाड्याने आपला प्रवास होतो आज. दुपारचं 3 वाजता पनवेल बस स्टॉप देखा कसलं भरलंय खचाखच. बाई आजकाल औरा का भरतं काय माहिती. हे देखा 3 वाजले. आणि एक पाणी बॉटल घेतली नाचल. बसचा ब्रेक फेल जायला पण जाम लेट जायली. असो, आता पनवेलच्या बस स्टॉपवरशी चालत चाललंय स्टेशनपर्यंत आणि पुढचा प्रवास ट्रेनने आहे. मुंबई फिरावची ट्रेनने. मालाडमध्ये काम आहे, तो मालाडला चाललंय, मुंबई मलाड. फर्स्ट टाइम चाललंय तिकडे. हे का या वस्तूंसाठी मी एवढ्या दूर आले. मालाड आपल्या साईडला का भेटन आहे. इन्स्ट्रुमेंटचा शॉप आहे मलाडमध्ये. एका मित्राने मला सांगला, त्यामुळे आले आणि डायरेक्ट मलाडलाच येऊन व्हिडिओ काढते. मालाडमध्ये येऊन काम उरकसपर्यंत 5:45 वाजलं आणि या मालाडमधली संध्याकाळ, मालाड मुंबई कसले शॉप असतात ना इकडं, सगळं भेटतंय मुंबईत. म्हणून सगळी मुंबईत धावतात हो आमचं गाव सोडून. छोटे छोटे गाव गाव तिकडे रिकामच पडल्यात, सगळी पब्लिक इकडे आहे. मना पण एखादी वस्तू नाही भेटली तर मुंबई यावं लागतंय. आत्ता कळतंय की मुंबई का लोक सगळी धावतात. थोडीशी मालाडमधली संध्याकाळ एन्जॉय करूया रिक्षातून.
दादरवरून आले गोरेगावला आणि घेतलं एक वडापाव. अतना भूक लागले कारण काय खाल्लंय नाही, नंतर मित्रांसोबत जाणार आहे खावाला ना. सो आता वडापाववर वेल काढते. गोरेगावला येण्याचं कारण म्हणजे अतना एक पनवेल ट्रेन आहे 6:27ची, त्यामुळे आलो. गावाला गावकी किंवा लग्नात मंडपात कशी गर्दी होते, अक्षता उरवाव तशी गर्दी झाली ट्रेनच्या एका डब्यातच. मी पण उभ्यानीच तर ऐसो जायलो माझो प्रवास. मस्तपैकी येऊन पुंडलिकच्या घरात जेवलो. पुंडलिक म्हणजे मित्र आमचो गावचो, माझो गावचो खास मित्र. सो बऱ्याच दिवसांनी त्याच्या रूमवर गेलेलो, मस्तपैकी जेवलो आणि ताईच्या हात झोपावं लागलो, रतन ताईच्या हात. सो दमलेलो त्यामुळे डायरेक्ट येऊन झोपलो, व्हिडिओ वगैरे नाही काढली त्यानंतर. तर ऐसो प्रवास झालो. व्हिडिओ कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू आता लवकरच नेक्स्ट व्हिडिओ.